तर नमस्कार मित्रांनो, अं, आज आम्ही राबणी करतोय. तर हे झाड असतं तर राबून ज भात पीक लावतो, त्या भाताच्या पिकासाठी आम्ही अं, रोप घालून राहिले. ऋषाली, ऋषाली आले का? ऋषाली आले कवळ्या व्हायला. हा का जे हे याला म्हणतात हे अं, राब जे तोडून टाकते त्याला म्हणतात कवळ्या. आता ऋषाली नाही घेतलाय, अं, टगळा घेतलाय आणि आता ऋषाली पण जाईल, टगळा घेऊन चालली ऋषाली. ऋषाली पण टगळा घेऊन आता तिकडं दादा त्या रोप घालत्या तिकडं. आम्ही आता हे टगळं घेऊन चाललोय. ऋषाली जड झालंय का? अगं तसं नाही, वडीत वडीत घे ना. तर अं, बघा मित्रांनो, आता भात पावसाळ्यात भात लावण्यासाठी आम्ही आता रोप घालतोय. तर आई पण आहे तिकडं, दादा पण आहे, ऋषाली पण टागळा घेऊन चालेल. तर मित्रांनो, ऋषाली परत आले काय?
हा. हा.
कायला टगळा नाही?
हा.
कवळ्या वाहते काय?
हा.
ऋषाली कवळ्या वाहते. तर मित्रांनो, आता आमची एक खेप टाकून झाली, आता परत आम्ही चाललोय कवळ्या आणायला. वडीत वडीत लय ऊन झालंय, पण अं, आता राबणी करते त्याच्यामुळे रोपा घालून टाकाच लागते नाही का आता. तर अं, आता इकडं वर जातो, मला दाखवतो त्यामुळे. मित्रांनो बघा, हे असे झाड आहे, झाडं छाटून छाटून त्याचा पाला पाला राहतोय, तो पाला पाल्याचा रोपा तयार करतोय. हे बरं ऋषाली, ऋषाली ल- लहान घे बरं का तू टाकला. हा थांब, मी तुला देतो, थांब. तुला धरायचं माहिती आहे का? तर इथं धरायचं. हा थांब थोडे, थांब थांब, मला घेऊ दे. बघा मित्रांनो, ऋषाल ना आता हा टाकळा घेतलाय. ही फांती मला वाटत आहे सागाची, हिची फांती. ते आता ती फांती घेऊन ऋषाली जाईल. ऋषाली चालली का लगेच? बघा मित्रांनो, ऋषाली ही रोप घालायसाठी टाकळा घेऊन चालले. ऋषाली जड नाही होत ना? वडीत वडीत जावं लागत आहे. लय मजा राहते मित्रांनो ह्या राबणी करताना, अं, रोपा घालताना लय मजा राहते. चाली का ऋषाली? आनंदात ऋषाली चाली. आता तिकडं आमचा रोप घालते त्या आईन त्यांना तिकडे घेऊन चालली. चला तर मित्रांनो, मग तर मी पण घेतो. बघा हे असे झाडे छाटून आम्ही रोपं तयार करतोय भातासाठी, भात लाग लागवडीसाठी. ती जागा राहते ना, ती जागा आहे ना मित्रांनो, अं, भाजा म्हणजे बुजायला लागते. ही आता ही जमीन आहे ना, ही बुजावं लागते. हे एकत्र करून आम्ही ते जाळतोय आणि मग रोपं तयार करतोय. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचे झाडं छाटून आम्ही रोप घालतोय. वडीत वडीत चालले सगळं. ऋषाली येऊ दे ना मलाही. ऋषाली गेली पुढे निघून.
चल नमस्कार मित्रांनो, आता वृषाली वृषाली चाले का?
हा.
दम नाही लागत का तुला?
नाही.
दम नाही लागत. काय सापडलं का?
काड्या.
काड्या कायला त्या काड्या?
येरी जुनीला.
दोन्हीला. मित्रांनो वृषालीला दोन्हीसाठी काड्या सापडलं. सण इथं ठेवलं का?
हा.
आता कुठे चालली इकडं?
आता आता
तगडा. तर मित्रांनो ऋषाला दोन्हीसाठी काड्या सापडल्या का?
हा.
संध्याकाळची दोन्ही करते का म्हणजे?
हा.
संध्याकाळची दररोज थंडी आहे ना, त्याच्यामुळे दररोज दोन्ही करायला लागते आम्हाला. झापवाली वस्ती आहे ना. मग ऋषाल ना काड्या गोळा करून आताच तिला सासू म्हणतात, सासू गोळा करून ठेवले. ऋषाल तुला माहिती आहे का सासू म्हणतात त्या? हा तिला नाही माहीत अजून.
नाही.
म्हणजे दोन्हीसाठी काड्या जमा कर. थांब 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 मी देतो, थांब थांब गं. एक लहानसा द्यायला लागेल ऋषालला सगळा. शरी योगी बरं का तू? हा थांब थांब, जड आहे का?
नाही.
नाही ना. बघा मित्रांनो, हा ऋषाल का देतो लहान आणि मी घेतो जरा मोठमोठ्या लाकडा नाही का. तर आजचा हा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवला आहे का भात लागवडीसाठी ती जागा असते रोप टाकायला, ती बुजून घेतली जाते, त्याच्यामुळं आम्ही ही राबणी केली. झाडं छाटून पाल्याचा रोप घातला जातो. ऋषाली झालं का? चलते का पुढं तू? चल मग. तर मित्रांनो ऋषाली चाले, हा ऋषाली पण चाले तगडा वडीत वडीत. आता तिकडं दिसते तिकडं ते दादा ते तिकडं रोप घालते. तर चला मित्रांनो आता मी पण घेतो ह्या फांत्या ह्या घेतो. किती बारा झालं तो आलं?
तेवीस.
तर मित्रांनो रश किती झालं?
तेवीस.
तर ऋषालीच्या तेवीस खेपा झाल्या ती.
नाही, तेवीस चालू.
तेवीसवी. तर बघा मित्रांनो ऋषालीच्या तेवीस खेपा झाल्या आणून गाडी गाडी खेळून. हा ऋषालचा रोड आहे, ह्या रोडनं ऋषाली कवळ्या घेऊन येते. तर लहानपणातले काय म्हणता. नमस्कार मित्रांनो, आज मी जो व्हिडिओ बनवला आहे तो आम्ही लय डोंगर डोंगर दऱ्यात राहतो नाही का. बघा नुसता डोंगर डोंगराचं इकडं. तर हा जो व्हिडिओ बनवला आहे तो आम्ही जे शे भा म्हणजे जमीन बुजून जे भात पिकाची लागवड करतो ते त्याच्यासाठी जे झाडं म्हणजे पाला तोडून तो तो जमिनीवरती पसरवतो पसरवितो आणि त्यानंतर मग ती जमीन बुज बुजून जमीन बुजली का मग त्याच्यावर रोप टाकीतो भाताचं. तर हा आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. असेच नवीन नवीन हे बघा रोप घातले आम्ही इकडे, तिथं रोप घातले. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर लाईक करा, शेअर करा. मित्रांनो थोडासा छोटासा प्रयत्न म्हणून एक बोलण्याचा प्रयत्न करतो मी. तर सर्वांना हा व्हिडिओ आवडेल. तर धन्यवाद.